Thane Lok Sabha मतदारसंघात वीस मे रोजी झालेल्या मतदानात संध्याकाळी सहा वाजेपर्यंत जवळपास अठ्ठेचाळीस पॉईंट शून्य चार टक्के मतदान झाले आहे. यामध्ये सर्वाधिक मतदान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कोपरी पाचपाखाडी व भाजप आमदार मंदा म्हात्रे यांच्या belapur मतदारसंघात झाले आहे. मात्र यंदा मतदानाची टक्केवारी घसरण्याची अनेक कारणे सांगण्यात येत आहेत. यातील एक महत्त्वाचे कारण म्हणजे माजी खासदार संजीव नाईक यांना तिकीट न मिळाल्याने भाजप कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांनी केलेली बंडखोरी. त्याखेरीज मुंबई apmc मार्केटमध्ये महाविकास आघाडीचे शशिकांत शिंदे व व्यापारी संजय पानसरे यांच्यावर निवडणुकीच्या काळातच गुन्हे दाखल केल्याने माथाडी कामगारांसह सर्व बाजार घटक नाराज होते. तसेच बऱ्याच ठिकाणी माथाडी कामगारांसाठी घेण्यात आलेल्या सभेमध्ये मोठ्या संख्येने माथाडी कामगारच गैरहजर राहिल्याने त्यांची नाराजी यातून स्पष्ट दिसून आली. त्यामुळे अशा बऱ्याच कारणांमुळे यंदा या मतदारसंघात म्हणावं तसं मतदान झालेलं नाही. त्यामुळे येत्या चार जूनलाच कळेल की शिंदेंच्या या बालेकिल्ल्यात कोणाचा विजय होणार व कोणाची दिल्ली दरबारी वर्दी लागणार.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी A P M C न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.